कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि कधी नमतं घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती ताणायचं आणि कधी नमतं घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर आयुष्य इंद्रधनुष्य आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर आयुष्य इंद्रधनुष्य आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य तारांगण आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणलं तर आयुष्य नंदनवन आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणलं तर आयुष्य नंदनवन आहे. कुठे, कधी, किती, काय, केव्हा, कसं याचा समतोल साधता आला तर आयुष्य खूप सुंदर आहे. म्हणून कुठे, कधी, किती, काय, केव्हा, कसं याचा समतोल साधता आला तर आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्य खूप सुंदर आहे.